महाविकास आघाडीमधून अजित पवार बाहेर पडले आणि त्याच्यानंतर ज्या काही चर्चा झाल्या त्या आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण या सगळ्यांमध्ये आता महायुतीत आणि महाविकास आघाडीत ज्या पद्धतीने विरोध होतोय, ज्या पद्धतीने निवडणुका होणार आहे त्या जर पाहिल्या तर अत्यंत रंगतदार निव-, निवडणुका होणार आहे असं चित्र पाहायला मिळतंय. यामध्ये जर आपण एक गोष्ट लक्षात घेतली तर आपल्याला कळून येईल की माढा मतदारसंघ हा गेल्या काही दिवसात खूप चर्चेत आला होता, कारण इथून mahadev jankar उभे राहतील असंही बोललं जात होतं, कारण की शरद पवार यांच्याशी त्यांची मीटिंग झाली, बैठक झाली. या बैठकीत ते कुठेतरी महायुतीला सोडून महाविकास आघाडीत जाणार आणि शरद पवार हे आपल्या हक्काची जागा, माढ्याची जागा ते सोडायला तयार झाले होते. आता त्यानंतर एका दिवसात गणित बदलला आणि mahadev jankar हे महायुतीतच आहे असं समोर आलं. आता ते नेमकं कुठून लढतील हाही प्रश्न समोर होताच, पण आता जाहीर करण्यात आलंय की ते mahadev jankar हे परभणीतून लढणार आहे. आता परभणीची जी गणित आहे, परभणीचा जो जिल्हा आहे, जो मतदारसंघ आहे, तो शिवसेनेचा एक बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आता इथं जी निवडणूक होणार आहे ती अत्यंत सोपी नसणार आहे साहजिकच, पण इथले जे परिणाम आहेत हे काय असणार आहे, कोणत्या कारणांमुळे परभणी मतदारसंघ हा mahadev jankar यांना देण्यात आला, ही आपण सगळ्या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. आता परभणी लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस हे पाच वेळेस आतापर्यंत एकमेकांसमोर आलेले आहेत. या लढतीमध्ये आजपर्यंत जर आपण पाहिलं तर शिवसेनेनेच बाजी मारलेली दिसते, पण आता पहिल्यांदाच लोकसभेच्या या आखाड्यात महाविकास आघाडीमधील Uddhav Thackeray विरुद्ध राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारात ही लढत होत आहे असं दिसतंय. आता राष्ट्रवादी काँग्रेसची जर स्थापना जर आपण पाहिली तर एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये ती झाली होती आणि त्यानंतर पहिल्याच लोकसभेच्या निवडणुकीत सुरेश वरपुडकर हे राष्ट्रवादीकडून रिंगणात उतरले होते. आता याशिवाय रावसाहेब जामकर हे काँग्रेसकडून होते. यावेळी शिवसेनेचे उमेदवार सुरेश जाधव यांनी जामकर यांचा जवळपास त्रेचाळीस हजार मतांनी पराभव केला होता, तर वरपुडकर हे तिसऱ्या स्थानावर राहिले होते. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीची राज्यात आघाडी झाली आणि त्यानंतर परभणी मतदारसंघ हा राष्ट्रवादीकडे गेला. त्यानंतर दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल, असे जे सलग तीन वेळा मतदारसंघात या राष्ट्रवादी शिवसेनेची लढत झाली. आता यात प्रत्येक वेळी शिवसेनेनंच राष्ट्रवादीवर मात केली असं दिसतंय. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटकर यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत शिवसेनेच्या sanjay jadhav यांना पाच लाख अडतीस हजार नऊशे एक्केचाळीस मतं तर राष्ट्रवादीच्या विटेकर यांना चार लाख शहाण्णव हजार सातशे बेचाळीस मतं मिळाली होती. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही विटेकर विरुद्ध जाधव असा सामना असू शकतो अशी शक्यता वर्तवली जात होती आणि विटेकर हे अजितदादा यांचे जवळचे मानले जातात, त्यामुळे त्यांना संधी मिळू शकते असंही बोललं जात होतं. मात्र आता हे जे समीकरण बदललंय, या समीकरणामुळे, या राजकीय समीकरणामुळे सगळी गणितं बदलली आहेत. नुकतंच राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणजे अजित गटाचे यांनी महायुतीच्या वतीनं रासपकडून mahadev jankar यांना संधी देण्यात येत आहे असं जाहीर केलं. त्यामुळे इथल्या राजकारणात नेमकं काय घडणार आहे अशी चर्चा आता सगळीकडे सुरू आहे. आता परभणी लोकसभा मतदारसंघावर बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा मोठा प्रभाव आपल्याला आतापर्यंत दिसून येतो. आता म्हणजे मधला जर काही बारा किंवा तेरा महिन्याचा काळ जर वगळला तर इथं आपल्याला शिवसेनेचंच वर्चस्व, शिवसेनेचाच खासदार पाहायला मिळतो. आता यंदाच्या निवडणुकीत ही जी लढत होणार आहे ती दुरंगी लढत होणार आहे अशी शक्यता आहे. आता शिवसेनेसमोर आपला जो बालेकिल्ला आहे ते राखण्याचं मोठं आव्हान असणार आहे. साहजिकच दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत जे आपण मतं पाहिली म्हणजे जाधवांना जितकी मतं पडली होती म्हणजे पाच लाख अडतीस हजार नऊशे एक्केचाळीस, तर राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांना चार लाख शहाण्णव हजार सातशे बेचाळीस, यामध्ये ते दुसऱ्या क्रमांकावर जर राहिले असले तरी एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे सेहेचाळीस मतं घेऊन वंचित इथं तिसऱ्या स्थानावर राहिली होती. म्हणजेच या निवडणुकीत वंचित अत्यंत निर्णायक भूमिका निभावू शकणार आहे, कारण आता वंचितनं वेगळं लढण्याची भूमिका घेतलेली आहे. आता परभणी लोकसभा मतदारसंघात जर आपण विचार केला तर परभणी, गंगाखेड, जिंतूर आणि पाथरी ह्या ज्या चार विधानसभा मतदारसंघ आहे यामध्ये परभणीत परतूर आणि घनसावंगी हे जालना जिल्ह्यात येतात. यामध्ये महाविकास आघाडीचे आमदार असलेले म्हणजे परभणीचा विचार केला तर ही जागा ठाकरे गटाकडे शिवसेनेचे, पाथरीचा विचार केला तर इथं काँग्रेस आहे, घनसावंगीतून विचार केला तर इथं राष्ट्रवादीची जागा आहे राजेश टोपे, अशी ताकद सगळी आपल्याला दिसून येते. तर महायुतीकडं जिंतूर म्हणजे मेघना बोर्डीकर ह्या भाजपाच्या, आता गंगाखेड रत्नाकर गुट्टे हे रासपचे आणि परतूरमध्ये बबनराव लोणीकर हे भाजपाचे आमदार, असं तीन तीन विधानसभा मतदारसंघ दोन्हीकडे आपल्याला दिसून येतात. आतापर्यंतच्या लोकसभा निवडणुकीचा जर आपण इतिहास पाहिला तर परभणी विधानसभा मतदारसंघ वगळता शिवसेनेच्या उमेदवाराला नेहमीच यश मिळालंय असंही दिसतंय. आता या सगळ्या गणितात जर आपण विचार केला तर हे जे जाधव आहेत म्हणजे ज्यांना बॉसही म्हटलं जातं, हे बॉस एक निष्ठावंत म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे, कारण ठाकरे गटाशी ते प्रामाणिक राहिले, निष्ठावंत राहिले, ते कुठेही गेले नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे अर्थातच सकारात्मक असणार आहे. तर दुसरीकडे mahadev jankar यांची तितकी ताकद दिसून येत नाही जितकी शिवसेनेची तिथं आता आहे. आता अर्थातच शिवसेनेतही गट पडल्यामुळे त्या मतांची विभाजनी होणार आहे, पण याचा किती फायदा हा जाधवांना बसू शकतो किंवा महादेव जानकरांना बसू शकतो हे आता जरी स्पष्ट सांगता येत नसलं तरी एकूण चर्चेचा किंवा राजकीय गणिताचा विचार केला तर इथं शिवसेना सरस ठरते असं दिसून येतं. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.